नमस्कार, मी Rohit Gurav, Rohit Gurav ॲस्ट्रॉ या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे माघी गणेश जयंती. या माघी गणेश जयंतीला महागणपतीचं पूजन करावं, पंचामृतानं गणपतीला अभिषेक करावा, म्हणजे दही, दूध, तूप, मध आणि साखर सपत्नीक या ठिकाणी आपण आपल्या घरातील गणपतीची मूर्ती घ्यावी, एका ताटामध्ये ती मूर्ती ठेवावी, सपत्नीक त्या गणपतीला पंचामृताने म्हणजे दही असेल, दूध असेल, तूप असेल, मध असेल, साखर असेल याने अभिषेक करावा. पाण्याने स्वच्छ मूर्ती धुवून घ्यावी आणि गणपतीला गंध, दुर्वा, फुले अर्पण करावी. त्यानंतर महागणपतीची आरती करावी. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान लाभते. प्रामुख्यानं आपल्याला माहीत आहे गणेश चतुर्थी म्हणजे जे भाद्रपद शुक्ल चतुर्थी गणपती उत्सव आपण म्हणतो, आणि हे माघी गणेश जयंती म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी. महागणपती ही विद्येची देवता आहे, कलेची देवता आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना आपण महागणपती गणेशाचं पूजन करतो. आपल्या आपल्याला कोणत्याही कार्यात येत असलेल्या अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्यासाठी आज आपण महागणपतीचं पूजन करावं, अभिषेक करावा, दुर्वा अर्पण करावे, फुले अर्पण करावे, मनोभावे आरती करावी, मोदक याचा नैवेद्य दाखवावा. कृष्ण पक्षामध्ये येणारी चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी, ती आपणा सर्वांना माहीत आहे. पौर्णिमेनंतर चार दिवसांनी चतुर्थीला ते येते ती संकष्टी आणि अमावस्यानंतर येते ती विनायक चतुर्थी. परंतु भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे गणेश जयंती, गणेश चतुर्थी आणि माघ शुक्ल चतुर्थीमध्ये येते ती माघी गणेश जयंती. या पद्धतीनं या गणेश जयंतीचे महत्त्व आहे. अजून आपणास काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर आपण या चॅनलमध्ये कमेंट करू शकता.
ही अशीच माहिती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपण या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम महागणपतये नमः.